नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
बोलता?
रिपोर्टर.
हा, मग काय संबंध आपला?
हां, मग
ते कॉर्पोरेशनच्या जागा आहेत किंवा जे अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही तोडायचं. आम्ही ऑलरेडी लोकांच्या इकडे ढीगभर तक्रारी येतात, ते तुम्ही सोडवायला येता का कॉर्पोरेशनला? तुमची वकिली तिकडे वकिलांच्या दारात करायची, माझ्याकडे नाही करायची, ठीक आहे?
मी मी वकील आहे म्हणून.
मालेगावात अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांच्या कार्यालयात पत्रकार आले म्हणून त्यांनी पत्रकारांना दिली उद्धट वागणूक. या वर्तनामुळे पत्रकार यांनी केला जाहीर निषेध. मालेगाव शहरातील साठ फुटी रोड परिसरात एका नागरी वसाहतीतील संरक्षण भिंत गेल्या आठवड्यातून रिमझिम पावसामुळे कोसळली. सुरक्षिततेच्या दृष्टीने ती भिंत पुन्हा उभारण्याचे काम रहिवाशांकडून सुरू करण्यात आले होते. मात्र या कामास परिसरातील एका नागरिकाने कथित विरोध करत तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे मालेगाव महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे या स्वतः घटनास्थळी दाखल होत बांधकाम करणाऱ्या रहिवाशांना थेट दम देत काम थांबवण्याचे तोंडी आदेश दिले असे समजते. यावेळी प्रभाग अधिकारी व बीट मुकादम यांनाही त्यांनी अरेरावीची भाषेत निर्देश दिल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे रहिवाशांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यानंतर काही रहिवाशांनी स्थानिक व राज्यस्तरीय प्रसारमाध्यमांचा आधार घेतला. या घटनेविषयी प्रतिक्रिया घेण्यासाठी एक राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे प्रतिनिधीने अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांच्याशी दूरध्वनीने संपर्क साधला. मात्र त्यावेळी खाडे यांनी पत्रकाराशी अत्यंत उद्धटपणे वागणूक देत तू काय वकिली करतोस अशा शब्द प्रयोग करीत अपमानास्पद शब्दात संवाद साधला. पत्रकार प्रांती असा अपमानास्पद वागणूक दाखवणं एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याला शोभणार नाही, असा संताप माध्यम प्रतिनिधींमध्ये व्यक्त होत आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा अपमान झाल्याने काही पत्रकारांनी थेट मनपात जाऊन तक्रार केली. मात्र त्यावेळी देखील संबंधित अधिकाऱ्यांनी आपली खुर्ची आणि अधिकाराचा उपयोग करत पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर न देता त्या स्वतः संताप व्यक्त करीत दालनाबाहेर निघून गेल्या.
मी एक सुद्धा नाही बोलणार माझ्याबद्दल संदर्भामध्ये, कारण जे काय आहे सर्वे सर्व आयुक्त साहेब निर्णय घेणार आहेत आणि ते असताना मी कशाला बोलू?
दरम्यान या प्रकाराबाबत अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्या प्रतिक्रिया देण्यासाठी उपलब्ध झाल्या नाहीत.
मी आयुक्त नाही आहे सरकार. तुम्ही जे काय आहे
या सर्व प्रकारामुळे पत्रकारांमध्ये खळबळ उडाली असून संबंधित अधिकाऱ्यांच्या वर्तनाचा निषेध
ते आता काही विषयावर आम्हाला टेन्शन येतं ना, काहीतरी उगाच असं व्हायला लागलं.
बातमीनिमित्त बातमीनिमित्त आवाज
सर्वत्र व्यक्त होत आहे. लोकसेवक जर सामान्य नागरिक आणि पत्रकारांशी असा मुजोरपणा करत
बातमी
ते सात फुटी रोडला आपण अतिक्रमण
असतील तर हे अत्यंत गंभीर आहे.
हम्म.
ते काय झालं?
याविषयी आयुक्त जाधव यांच्याकडे तक्रार करण्यात आली असता त्यांनी असे सांगितले ते पुढीलप्रमाणे.
तुम्ही ती कारवाई जे काय आहे त्यांचा बांधकाम नकाशा वगैरे बघून तुम्ही ती कारवाई करा. आता ते त्यांच्या लेवल.
नाही, तेवढं सांगा की तुम्ही आला होता आणि कायदेशीर कारवाई करणार म्हणून सांगितलं, तेवढं सांगा.
हम्म. नाही नाही, मला नका, अहो कशाला डोक्यात ह्याच्यात.
नाही नाही, त्यांना सांगा. तसं झालं होतं, आमच्याकडे तक्रार दाखल झाली होती आणि आम्ही तिथं आलो होतो, तेवढं सांगा. आणि मग नंतर पुढे काय कारवाई केली ते सांगा.
वकीलला बोलव. कशाला आणायचं ते उगाच आपला आवाज सगळे.
पत्रकार कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
म्हणजे असं कसं काय बोलतो मॅडम तुम्ही? अव्वाचा सव्वा करता म्हणजे कसं काय अव्वाचा सव्वा करता?
तुम्ही तेव्हा बोललात की पत्रकार वकिली दलाली करू नका, ते तिकडे जाऊन करा.
मग हे जे शब्द तुम्ही वापरता, हे कोणत्या याचे शब्द?
पण तुम्ही त्याबद्दल कशाला बोलायचं? जे काय आहे कागदोपत्री
आम्हाला आमच्या बातमी कागदपत्री फक्त तुम्हाला नाही.
नाही ना, कसं काय आमच्या बातमी संदर्भात आम्ही आलेलो आहे. तुम्ही अव्वाचा सव्वा करता मॅडम, तुम्ही जे बोलताय आहात.
बघा मॅडम, नाही नाही नाही
आहे, कागदोपत्री निर्णय घेऊ. अतिक्रमणचं एक नाही, आम्ही शहरात पूर्ण ठिकाणी मोहीम घेतो. एक अतिक्रमण का म्हणून आम्ही पब्लिकली डिक्लेअर करावं आणि जे करू ते सगळे करू.
नाही आता हो सगळं तशी तशी बाईट द्यायला काय हरकत नाही.
एक फक्त एका अतिक्रमणाबद्दल मी बोलणार नाही. हा, ते बाईट मी देणारच नाही. तो माझा पर्सनल बाईट आहे, मी बाईट देणार नाही.
हम्म.
म्हणजे हे नाही नाही मी बाईट देणारच नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगते.
पण मग बाकी ठिकाणी तुम्ही गेला फक्त तेवढ्या जागेवर गेला म्हणून मग ती भिंत अनधिकृत होती का? फक्त ते जे जे झालं तेवढं फक्त कॅमेऱ्यावर सांगितलं.
त्याच्याबद्दल नाही नाही मी ऑन कॅमेरा काहीच घेणार नाही. तुम्हाला तुमचं म्हणजे ते घे, मी ऑन कॅमेरा काही बोलणार नाही. हे म्हणजे एक पाच मिनिटाच्या विजिटसाठी तुम्ही माझ्याकडे कॅमेरा घेऊन आले.
आयुक्त जे आहेत त्यांना काही पत्रकारांनी काही प्रश्न विचारले आणि त्या संदर्भात विचारला त्यांनी सांगितलं पत्रकारांनी दलाली आणि वकिली इथं करू नये, दुसरीकडे जाऊन करा. काय सांगितलं?
अ, अतिरिक्त आयुक्त म्हणजे आपल्या महापालिकेच्या जबाबदार अधिकारी आहेत. अ, त्यांनी अतिक्रमणावर लक्ष ठेवणं किंवा त्याची पाहणी करणं, मार्गदर्शन करणं इतपत ही बाब योग्य आहे, त्यांनी जायला हरकत नाही. परंतु ज्या ज्या वेळेस कार्य होते, माध्यमं त्याचं माहिती घेतात आणि प्लॅनिंग विचारतात. हे विचारणंही एक चौथा स्तंभ म्हणून माध्यमाचं कामच आहे. परंतु त्यांना आता मी त्यांच्याकडून माहिती घेतो किंवा अशी जर घटना घडली असेल तर ती निंदनीय आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. परंतु जर असं झालं असेल तर हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यमं माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. निश्चितच त्यांच्याकडून याबाबत मी खुलासा घेईन, माहिती घेईन.
दलाली वकिली हा शब्द खूप मोठा आहे, असं का वाटलं असं पत्रकारांना तुम्ही बोलला?
नाही आता
यावर काही कारवाई होणार
नाही तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.
निदर्शनास तर अ, दुसरा.